एका दोन अंकी संख्येच्या अंकाची बेरीज अकरा आहे, त्या संख्येमध्ये सत्तावीस मिळवले असता मिळणाऱ्या संख्येमध्ये अंकाची स्थाने बदलतात, तर ती संख्या कोणती? एक दोन अंकी संख्या आहे तर त्या संख्येच्या अंकाची बेरीज अकरा आहे, त्या संख्येमध्ये सत्तावीस मिळवले असता मिळणाऱ्या संख्ये संख्येच्या अंकाची स्थाने बदलतात. पहा, या गणितामध्ये पर्यायाकडून वर जावं लागणार आहे. पर्यायामध्ये चारही पर्याय पाहिले असता आपण आठ आणि तीन अकरा, बेरीज अकरा, सात आणि चार अकरा, बेरीज अकरा, सात आणि चार आणि सात अकरा आणि तीन आणि आठ अकरा, म्हणजे चारही पर्यायाची बेरीज अंकाची अकरा आहे. पण त्या संख्येमध्ये सत्तावीस मिळवले असता अंकाची अदलाबदल होते. तर प्रत्येक पर्यायामध्ये आपण आता सत्तावीस मिळवून पाहायचे. पर्याय क्रमांक एक च पहा, त्र्याऐंशी प्लस सत्तावीस, त्र्याऐंशी प्लस सत्तावीस, तीन आणि सात दहा, दहाशे शून्य, हातचाला एक, आठ आणि एक नऊ आणि दोन अकरा. पहा त्र्याऐंशी आहे, इथं पर्यायामध्ये उत्तर एकशे दहा आलं, म्हणजे अंकाची अदलाबदल झाली का? त्र्याऐंशीचं अडतीस झालं का? तर नाही झालं, म्हणजे हा पर्याय सुद्धा आपला नाही. नंबर दोनचं पहा, चौऱ्याहत्तर, तर चौऱ्याहत्तर मध्ये सत्तावीसच मिळून पाहायचे, सत्तावीस मिळून पाहायचे, अंकाची अदलाबदल झाली पाहिजे उत्तराची. तर सात चार आणि सात अकरा, अकराशे एक हातचाला एक, सात आणि एक आठ, आठ आणि दोन दहा, इथं सुद्धा अंकाची अदलाबदल झालेली नाही. नंबर तीनचा पर्याय पाहायचा, सत्तेचाळीस, त्यामध्ये सत्तावीस मिळवायचे, प्रत्येक संख्येमध्ये सत्तावीस मिळून पाहायचे. सात आणि सात चौदा, हातचा आला एक, चार आणि एक पाच आणि दोन सात. पहा सत्तेचाळीस मध्ये सत्तावीस मिळवले तर चौऱ्याहत्तर आलं, म्हणजे चार सात सात चार, अंकाची अदलाबदल झाली, म्हणजे आपला पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. आता चार सुद्धा आपण पर्याय क्रमांक पाहूया, तीन तर उत्तर आपलं आलेलं आहे. पर्याय क्रमांक चार मध्ये पहा, अडतीस, त्यामध्ये किती मिळवायचे? सत्तावीस, आठ आणि सात पंधरा, पंधराशे पाच, हातचाला एक, तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा, इथं सुद्धा अंकाची अदलाबदल झालेली नाही. पहा तीन आठ आणि सहा पाच आहे. फक्त पर्याय क्रमांक तीन मध्ये चार सात आणि सात चार स्थान बदललेले आहेत, म्हणजे आपलं पर्याय उत्तर पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. दोन नंबरचं सात लाख पाच हजार दोन ही संख्या आकड्यामध्ये कशी लिहितात? तर सात लाख पाच हजार दोन म्हणजे लक्ष लक्षस्थान पर्यंतची संख्या आहे. पहा मग एकक दशक शतक हजार दहा हजार लक्ष सात लाख आहे, पण पाच हजार आहे का इथं? तर नाही. परत दुसऱ्या अंक दुसऱ्या पर्यायात पहा, एकक दशक शतक हजार दहा हजार लक्ष सात लाख आहे, पाच हजार सुद्धा आहे आणि दोन सुद्धा आहे. पहा म्हणजे पर्याय क्रमांक दोन, सात लाख पाच हजार दोन. असे उदाहरण सोडवताना एकक दशक शतक हजार दहा हजार लक्ष असं या पद्धतीने मोजायचं. सात लाख लक्षात येते आपल्याला आणि पाच हजार दोन ही पर्याय क्रमांक दोन ही उत्तर याचं बरोबर आहे. नंबर तीनचं शून्य चार सहा आणि आठ अंक पुनरावृत्त होऊ शकतात हे वापरून बनणाऱ्या कमाल आणि किमान सहा अंकी संख्यातील फरक आहे. आता पर्यायामध्ये पहा, चार पर्याय दिलेले आहेत, यामध्ये चार अंक आहेत, तर चार अंक कोणताही एक अंक पुनरावृत्त होऊ शकतो किंवा कोणताही अंक डबल घेता येऊ शकतो. तर हे वापरून बनणाऱ्या कमाल आणि किमान संख्या, तर कमाल संख्या अगोदर लिहूया, त्यांच्यातील फरक काढायचा म्हणजे वजाबाकी करायची. कमाल संख्या, कमाल संख्या म्हणजे मोठ्यात मोठी संख्या. तर पहा यामध्ये सर्वात मोठा अंक आठ आहे, आठ. आता सहा अंकी बनवायची संख्या, मग सहा अंकी बनवायची तर अंक चारच आहेत, मग आठच आपण परत दोनदा घेऊयात, परत दोनदा घेऊ म्हणजे सहा अंक तयार होतात. आणि नंतर त्यानंतर सहा येईल, त्यानंतर चार येईल आणि त्यानंतर झिरो येईल. ही झाली कमाल या अंकापासून बनणारी कमाल सहा अंकी संख्या. आता यानंतर किमान सहा अंकी संख्या बनवायची. किमान म्हणजे लहानात लहान किमान संख्या. आता सुरुवातीला जर झिरो घेतला तर ती सहा अंकी संख्या बनत नाही, म्हणून झिरो दोन नंबरला घ्यायचा लहानात लहान संख्या बनवत असताना. तर मग यात आठ सहा चार आणि झिरो यापैकी सर्वात लहान तर झिरो आहे, पण तो अगोदर घेतला तर सहा अंकी संख्या बनणार नाही. मग त्यानंतरची संख्या आहे चार, सुरुवातीला चार घेऊया, चार. आता चार परत दोनदा डबल घ्यायचा नाही, कारण तिथं त्याच्यापेक्षा लहान संख्या झिरो आहे, म्हणून झिरो काय करायचं, तो झिरो एकदा घेऊया आणि नंतर परत दोनदा झिरो घेऊया, दोन झिरो. सहा अंकी बनवण्यासाठी दोन अंक वाढवले आणि नंतर आता चार आणि झिरो कटले आणि सहा आणि आठ राहिले, मग सहा लहान अंक आणि सर्वात मोठा अंक आठ. आता याचे फरक, फरक म्हणजे वजाबाकी करूया. दहातून शून्यतून आठ जात नाही, दहातून आठ गेले दोन राहिले, इकडचा एक इकडे गेला, इथं तीन, तेरातून सहा गेले सात, परत इथं सातला इकडे एक गेला म्हणजे इथं पाच राहिले, पाचातून शून्य गेला पाच, परत इथं आठातून शून्य गेला आठ, या आठातून शून्य गेला आठ आणि आठातून चार गेले चार, चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे बहात्तर हा काय झाला फरक आला. म्हणजे हा पर्याय पहा कोणता पर्याय आहे, चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे बहात्तर, चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे बहात्तर म्हणजे या गणिताचा जे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हे आहे. गणित क्रमांक चार, पाच अंकी कमाल संख्या आणि पाच अंकी किमान संख्या यातील फरक आहे. तर पाच अंकी कमाल म्हणजे पाच अंकी सर्वात मोठी संख्या आणि पाच अंकी किमान म्हणजे पाच अंकी सर्वात लहान संख्या. तर पाच अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही पाच अंकी कमाल मोठी कमाल संख्या आहे, म्हणजेच मोठी संख्या आहे. आणि पाच अंकी किमान संख्या, तर पाच अंकी किमान संख्या आहे दहा हजार. यातील फरक विचारलाय म्हणजे दोघांची वजाबाकी करावी लागणार आहे. नवातून शून्य गेला नऊ राहिला, नवातून शून्य गेला नऊ, नवातून शून्य गेला नऊ, नवातून शून्य गेला नऊ आणि नवातून एक गेला आठ. एकोणनव्वद हजार नऊशे नव्याण्णव हा ते दोन संख्येतील फरक आहे. मग हा पर्याय क्रमांक चार हे उत्तर त्याचं आहे. नंबर पाच, सहा चार दोन एक आणि झिरो यांचा एकदाच उपयोग करून मिळणारी किमान पाच अंकी संख्या आहे खाली पर्यायापैकी. तर यांचा एकदाच उपयोग करून घ्यायचा आणि मिळणारी किमान, किमान म्हणजे लहानात लहान संख्या पाच अंकी तयार करायची आहे. तर यामध्ये पहा, सुरुवातीला जर झिरो घेतला तर पाच अंकी संख्या तयार होत नाही. मग झिरो लहानात लहान संख्या तयार करताना झिरो हा नेहमी दोन नंबरला घ्यायचा. तर पहा, सर्वात लहान संख्या एक आहे, एक, त्यानंतर झिरो घ्यायचा, त्यानंतर एक त्याच्यापेक्षा मोठी संख्या दोन, त्यानंतर मोठी चार, त्यानंतर मोठी सहा. यांचा एकदाच उपयोग करून मिळणारी किमान पाच अंकी संख्या, किमान पाच अंकी संख्या आहे दहा हजार दोनशे शेहेचाळीस. संपलं. नंबर सहा, सहा हजार सहा लाख चोपन्न हजार आठशे बहात्तर या संख्येतील चार व सात या दोन अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? पर्याय, पहिला पर्याय सहा हजार नऊशे साठ, दुसरा पर्याय तीनशे तीस, तिसरा पर्याय तीन हजार नऊशे तीस आणि चौथा पर्याय सहाशे साठ. तर याच्या स्थानिक किमती अगोदर काढूयात आपण. तर पहा, चारची स्थानिक किंमत आणि सातची स्थानिक किंमत या दोन स्थानिक किमतीतला फरक किती आहे हे आपल्याला विचारलंय. तर अगोदर आपण चारची स्थानिक किंमत काढूया. चारची स्थानिक किंमत पहा, चारची स्थानिक किंमत एकक, दशक, शतक, हजार, म्हणजे चारची स्थानिक किंमत चार हजार, चारची स्थानिक किंमत चार हजार. आणि सातची स्थानिक किंमत काढूया. सातची स्थानिक किंमत पहा, एकक, दशक, सातची स्थानिक किंमत, सातची स्थानिक किंमत, सातची स्थानिक किंमत एकक दशक म्हणजे सात दशक म्हणजे सत्तर. या दोन अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे, म्हणजे त्याची वजाबाकी करावी लागणार आहे. शून्यातून शून्य गेला शून्य, दहा शून्यातून जात नाही, दहातून सात गेले तीन, नऊ इकडचा एक इकडे गेल्यामुळे इथे नऊ राहिले, नऊशे नऊ, आणि चारातून एक गेला इकडं तीनशे तीन, तीन हजार नऊशे तीस. तर याचं पर्याय क्रमांक उत्तर आहे तीन, तीन हजार नऊशे तीस. संपलं. नंबर सात, शून्य एक तीन पाच हे अंक एक एकदा वापरून तयार होणारी लहानात लहान चार अंकी विषम संख्या आहे. पर्याय एक दोन तीन चार. तर हे चार अंक वापरून तयार करायची लहानात लहान विषम संख्या. तर या गणितात ऑलरेडी विषम संख्याच तयार होते, तर लक्षात घ्या. पण लहानात लहान तयार करायची तर शून्यापासून तयार केली तर ती तीन अंकी संख्या बनते. मग शून्यानंतरचा मोठा अंक आणि बाकी सर्वात लहान हा एक अंक आहे, तर एक सुरुवातीला घ्यायचा, लहानात लहान तयार संख्या तयार करायची ना आपल्याला एक, आणि त्यानंतर झिरो द्यायचा लहानात लहान संख्या तयार करताना दोन नंबरला, आणि त्यानंतरचा मोठा अंक तीन, आणि त्यानंतरचा मोठा अंक सर्वात शेवटी पाच. ही लहानात लहान चार अंकी संख्या तयार झालेली आहे. आणि ऑलरेडी याच्यामध्ये अंकच असे दिलेले आहेत की तीन एक तीन पाच म्हणजे सर्व विषमच आहेत, म्हणून ही ऑटोमॅटिकली विषम संख्या तयार झालेली आहे. याचं पर्याय क्रमांक उत्तर आहे एक हजार पस्तीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार. संपलं.